मी त्यांच्यावर कधीच विश्वास ठेवला नव्हता आणि ते माझ्यावर का ठेवतील? माझं नाव घेतलं तरी त्यांनी मला वाचवलं नाही, पण त्यांच्या नावाने कोणीतरी दुसराच वाचून गेला. त्या दिवशी माझा विश्वास तुटला आणि त्याच दिवशी मी त्यांना पहिल्यांदा अनुभवलं. स्वामी समर्थ खरंच अस्तित्वात आहेत की माझंच मन त्यांचा अनुभव तयार करतं? ही गोष्ट प्रत्येक स्वामी भक्ताला आपलीशी वाटेल अशी आहे. स्वामी नेहमी सोबत कसे असतात याचा जिवंत अनुभव यामधून तुम्हाला नक्की बघायला मिळेल. स्वामी म्हणजे काय आणि प्रचिती कसे देतात हे नक्की ऐका. मी धार्मिक नव्हते. आई सकाळी स्वामी समर्थांचं नाव घेत असायची आणि मला वाटायचं हे सगळं वेळेचा अपव्यय आहे. परीक्षा असो, नोकरी असो, नातं असो, मला वाटायचं सगळं हार्डवर्क आणि लॉजिकवर चालतं. आई म्हणायची, हाक मार, सगळं सुरळीत होईल. पण मी फक्त डोळे वळवायचे तोपर्यंत जोवर आयुष्याने एक जोरात फटका दिला नव्हता. एक दिवस सगळं संपल्यासारखं वाटलं. नातं तुटलं, मित्र गेला, नोकरी गेली आणि सगळ्यात वाईट, मी स्वतःशीच दुरावले. सकाळी उठायचं कारण नव्हतं. आरशात पाहिलं की फक्त एक थकलेली नजर दिसायची. तेव्हा मला आईची एक गोष्ट आठवली. ती म्हणायची, मन थकलं की देव आठवतो, शरीर थकलं की झोप येते, पण मनच थकलं तर ते फक्त देव ओळखतो. त्या रात्री मी पहिल्यांदा मनात म्हटलं, स्वामी फक्त थांबवून टाका सगळं, शांतता द्या. काही उत्तर नाही, काही आवाज नाही, पण रडणं थांबलं. त्या काळात मी खूपच गोंधळलेले होते. करिअरचं प्रेशर, घरचं टेन्शन आणि सगळ्यात जास्त मनातला आवाज थांबलेला होता.
त्या दिवशी मी मेट्रोमध्ये चढले. खिडकीशेजारी आजीबाई बसल्या होत्या आणि त्यांच्या हातात होतं स्वामी समर्थ गाथा. मी नजरेने पाहिलं, पण मनात फारसं काही नव्हतं. आजी हसल्या आणि म्हणाल्या, बाळा, मन खूप बोलतंय ना, थोडं थांब आणि फक्त श्री स्वामी समर्थ असं म्हण. मी काहीच बोलले नाही, पण त्या क्षणाने आत काही हलवलं. त्या दिवसानंतर काहीही बदललं नाही, पण मला पुन्हा रडायला लागलं. आणि हे रडणं थांबवलं कोणी? रात्री फोनवर एक रील दिसली श्री स्वामी समर्थांची. त्यात ते बोलले, मी आहे, तू चालत राहा फक्त. त्याच दिवशी इन्स्टावर एक कोट लिहिलेलं वाचलं, जेव्हा सगळे थांबतात तेव्हा फक्त तोच उभा राहतो. आता मला वाटतं त्या शब्दांनी मला उत्तर मिळालं नव्हतं, तर साथ मिळाली होती. 2 आठवड्यांनी माझं ड्रीम इंटरव्ह्यू होतं. मी इंटरव्ह्यू रूममध्ये गेले. माझं मन खूप गोंधळलेलं होतं. मी खुर्चीवर बसले आणि इंटरव्ह्यूअर बोलण्याच्या आधीच माझी नजर गेली त्याच्या खुर्चीमागे स्वामी समर्थांचा फोटो होता. माझं काळजातलं धडधडणं थोडं थांबलं आणि मनात शब्द उमटले, घाबरू नको, मी आहे. इंटरव्ह्यू झालं. मी बाहेर पडले. हातात फाईल होती, डोळ्यात थोडं पाणी आलं होतं. माझं लक्ष दरवाजाजवळ असलेल्या एका फोटो फ्रेमकडे गेलं आणि त्या फोटो खाली लिहिलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
त्या क्षणाने माझ्या हातलं सगळं काही थांबलं, कारण मी उत्तर मागत राहिले, पण त्यांनी उत्तर न देता साथ दिली होती. कधी मेट्रोमध्ये आजीच्या स्वरूपात, कधी स्क्रीनवर रँडम शब्दांमध्ये, कधी इंटरव्ह्यू रूमच्या फोटो फ्रेममध्ये. स्वामी समर्थ कधीच काही बोलले नाहीत, पण त्यांची प्रेझेन्स सतत जाणवत राहिली. आता मी मागत नाही, कारण मला माहिती आहे ते ऐकतात आणि योग्य वेळी उत्तर देतात. शब्दांनी नाही तर अनुभवांनी. श्री स्वामी समर्थ. उत्तर नसेल मिळालं तरी ते आपल्यासोबत असतात. हा अनुभव शेअर करा, कदाचित कोणाचं मन आज थांबून शांत होईल.